हत्तीसाठी, एका हत्तीणीसाठी संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय, तो म्हणजे महादेवी हत्तीनी उर्फ माधुरी. तर माधुरीसाठी संपूर्ण kolhapur जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र हादरतोय. तर नेमकं कारण का? तर त्या मठामध्ये जवळ 35 वर्ष तिने काढलेली आणि त्याची भावना, त्याचं नातं एक लोकांमध्ये तयार झालेलं आणि एका हत्तीणीसाठी अख्खा जिल्हा हळहळायला लागलाय. तिचा निरोप, त्या निरोपच्या वेळी सगळे भावूक होतात, अनेकाच्या डोळ्यात आसरू येतात. 3 दिवसापूर्वी kolhapurमध्ये दिसलेलं हे चित्र kolhapur जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातलं nandani गाव, या गावाच्या जैन मठामध्ये असलेली माधुरी उर्फ महादेवी हत्तीने गेल्या 33 वर्षापासून ही हत्तीन इथे वास्तव्यास होती. नुकतंच या हत्तीला गुजरातच्या जामनगर इथं असलेल्या रिलायन्स फाउंडेशनच्या वनतारा या संगोपन केंद्रामध्ये नेण्यात आलं. यामुळं कोल्हापूरकरांच्या भावना अनावर झाल्या. या हत्तीला आपल्याजवळ ठेवण्यासाठी इथल्या ग्रामस्थांनी अनेक प्रयत्न केले. सर्वोच्च न्यायालयापर्यंत देखील याचिका दाखल केली, पण याचा काहीच फायदा झाला नाही. या हत्तीनं वनतारा इथे गेल्यानंतर इथल्या ग्रामस्थांनी थेट रिलायन्स जिओच्या सिम कार्डला टार्गेट करणं सुरू केले. kolhapurमध्ये सध्या boycott jioचा ट्रेंड आलाय. हे सगळं होतंय ते एका हत्तीणीसाठी. पण हत्तीणीसाठी kolhapur एवढे का भावूक झालेत? तर या हत्तीणीसाठी जैन समाजा सेंटीमीटर्स कशा आहेत, या एवढ्या महत्त्वाच्या काय आहेत, यावरून राजकारण कसं साधलं जाऊ शकतं, सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संभाजी आणि तुम्ही पाहताय संभाजी अर्जुन तुरा यूट्यूब चॅनल. तर आधी महादेवी हत्तीणीसाठी चालू झालेला हा boycott jioचा ट्रेंड आहे, काय आहे ते ते बघून घेऊया. महादेवी हत्तीणीला वनतारा केंद्रामध्ये पाठवण्याचा निर्णयाच्या विरोधामध्ये nandani ग्रामस्थांनी अनोख्या प्रकारे निषेध नोंदवलाय. या गावातल्या जवळपास 7,000 लोकांनी जिओ सिमचा त्याग करत आपल्या मोबाईल नंबर एअरटेल नंबरमध्ये पोर्ट करण्याचा निषेध केलेला आहे. आणि हा निषेध म्हणजे इथल्या गावकऱ्याच्या भावनेचा उद्रेक होता. महादेवी आमच्या घरची लेक आहे आणि तिला परत आपण आणा अशी मागणी देखील गावकऱ्यांनी राग व्यक्त केला. हळूहळू फक्त nandani ग्रामस्थच नाही तर संपूर्ण शिरोळ तालुक्यातील लोक आपले जिओ सिम तर इतर कंपनीच्या सिम कार्डमध्ये पोर्ट करायला सुरुवात केलेली आहे. आणि गेल्या 3 दिवसामध्ये सोशल मीडियावरती #सेव्ह महादेवी आणि #boycott Jio असे हॅशटॅग देखील ट्रेंड झाले आहेत. आणि nandani ग्रामस्थांनी फक्त जिओ सिमच नाही तर अंबानीच्या उत्पादनावरील बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता हा मुद्दा काही दिवसामध्ये चांगल्या चांगल्या तापण्याची शक्यता देखील आहे. आणि महादेवी हत्येसाठी जैन मठामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये देखील धाव घेतली होती. पण या हत्तीच्या परिसरातील जैन समाजामध्ये इतकं महत्त्व काय? तर kolhapurच्या शिरोळ तालुक्यामध्ये nandani ही एक छोटंसं गाव. गावातल्या तब्बल 1300 वर्षाचा धार्मिक इतिहास असल्याचं सांगितलं जातं. त्या गावात जिनसेन भट्टाचार्य म्हणजे महास्वामी यांचा एक मठ आहे. ते दिगंबर जैन परंपरेच्या अंतर्गत स्थानिक भट्टारका आसनाचे प्रमुख आहेत. तर हा मठ म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरच्या 748 गावातला जैन समाजाचा केंद्रबिंदू मानलं जातं.
मुघल बादशाह अकबर यांनी सर्वप्रथम या संस्थेला हत्ती भेट दिला होता असे देखील सांगितलं जातं. तेव्हापासून इथं हत्ती पाळण्याची परंपरा सुरू झाली आहे. महादेवी हत्तीने याच परंपरेचं प्रतिनिधित्व करत महादेवीला जवळजवळ 35 वर्षापूर्वी कर्नाटकच्या जंगलातून या मठातून आणलं होतं. त्यावेळी तिचं वय होतं अवघं 6 वर्ष. म्हणजे गेल्या 3.5 दशकापासून ही हत्ती जैन मठामध्ये वास्तव्यास होती. जैन परंपरेमध्ये हत्ती देखील ही शांती, शक्ती आणि प्रतिष्ठेचं प्रतीक मानलं जातं. त्या मठातल्या लोकांसाठी महादेवी ही फक्त एक हत्ती नव्हतं, तर तिला एक पवित्र व्यक्तीप्रमाणे वागवलं जात असे. धार्मिक कार्यक्रम असेल आणि मठातल्या कार्यक्रमात देखील महादेवीची उपस्थिती शुभ मानली जात होती. अनेक भक्त तिला महादेवी असा आदर्थी नावाने देखील बोलत होते. स्थानिकाच्या मते महादेवी हत्तीन ही जैन मठाच्या वारशाचं प्रतीक बनली होती. ज्या मठाचा प्रभाव या भागामध्ये शतकानुशतक राहिला आहे, तर त्याचा 25 जुलैला सुमारे 7000 जैन धर्मीय आणि ग्रामस्थांनी नाणी येथे मूक मोर्चा काढला होता आणि महादेवी हत्तीनं जैन मठातच राहावी अशी त्यांची मागणी होती. या हत्तीचं जैन धर्मासाठी भावनिक आणि धार्मिक महत्व आहे असा मोर्चा काढणाऱ्याचं म्हणणं होतं. ही हत्ती मठातच राहावी या मागणीसाठी जैन समुदायाने गावात बंदी देखील घातली होती. आम्ही ही हत्तीन देणार नाही, ती आमची देवी आहे आणि आम्ही महादेवीच्या अस्तित्वासाठी संघर्ष करू असे बॅनर अनेक ठिकाणी झळकले होते. महादेवीच्या हत्तीला मठातच ठेवण्यासाठी मठाचे सदस्य, स्थानिक राजकारणी आणि सर्वधर्मीय नागरिकासह समुदायाचे नेते आता एकत्र आलेत. kolhapur जिल्ह्यातल्या इचलकरंजी, शिरोळ आणि कर्नाटक सीमेवरच्या भागामध्ये जैन धर्मियाचं पूर्वीपासून वास्तव्य राहिले आणि जिल्ह्याच्या एकूण लोकसंख्येपैकी सुमारे 4% लोकसंख्या ही जैन धर्मियाची आहे. त्यामुळं हा देशातला जैन धर्माचं सर्वाधिक प्रमाण असलेल्या जिल्ह्यापैकी एक जिल्हा मानला जातो. कोल्हापुरातल्या जैन समुदायाचा स्थानिक भागामध्ये प्रभाव आहे. मराठा आणि ओबीसीच्या तुलनेमध्ये त्यांची संख्या कमी आहे, पण त्याच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. विशेषतः इचलकरंजी, जयसिंगपूर आणि शाहूवाडी यासारख्या शहरामध्ये व्यापार आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्यांचा मोठा प्रभाव आहे. इथल्या जैन समुदाय सधन असल्यामुळे त्यांना शाळा, महाविद्यालय आणि धार्मिक ट्रस्ट निधी देणं त्यांना शक्य होतं. त्यामुळे या भागामध्ये या समुदायाची सॉफ्ट कॉर्नर असल्याचं देखील मानलं जातं. जैन समाज हा कायम श्रद्धा आणि वारसाच्या मुद्द्यावर एकत्र येताना कायमचा दिसत असतो. त्यामुळेच या समाजाकडली इथली निवडणूक फिरवण्याची ताकद असल्याचं यावेळी म्हणलं जात आहे. तर यावेळी या समाज महादेवीच्या हत्तीच्या मुद्द्यावरून एकत्र आलाय. त्यामुळे आता ज्या नेत्यानं हा मुद्दा उचलला त्याला इथल्या जैन समाजाचा पाठिंबा मिळू शकतो आणि तो निवडणुकीतही गेम चेंजर ठरू शकतो. कोल्हापूरच्या या भागामध्ये जैन समाज प्रभावशाली आहे. इथे नेहमीच जैन विरुद्ध मराठा असं राजकारण करण्यात आलेलं आहे. पण सध्या राजेंद्र पाटील यड्रावकर शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. ते जैन समाजातून येतात.
Shirol हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. सध्या धैर्यशील माने तिथले खासदार आहेत. ते मराठा समाजातून येतात. त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांचा पराभव केला होता. राजू शेट्टी हे जैन समाजाचे आहेत आणि राजू शेट्टी याचा पराभव झाला असला तरी त्यांची तिथे ताकद आहे. राजू शेट्टी येत्या रविवारी nandaniपासून ते kolhapurपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आत्मक्लेश पदयात्रा काढणार आहेत. काही दिवसापूर्वीच त्यांनी महादेवी हत्तीसाठी मूकमोर्चा देखील काढला होता. तर दुसरीकडे हत्तीला परत आणण्यासाठी आमदार सतेज पाटील यांनी देखील संयमाची आणि सह्यांची मोहीम राबवायला सुरुवात केलेली आहे. तर धैर्यशील माने यांनी सुद्धा हा मुद्दा संसदेमध्ये मांडणार असल्याचं देखील म्हटलेलं आहे. या मुद्द्यावरून जैन समाजाचा भावना लक्षात घेता त्यातला कॅप्चर करण्यासाठी सर्व जातीतले नेते समोर येताना दिसायला लागलेत. kolhapuraतील सध्या ज्याप्रमाणे महादेवी हत्तीचा मुद्दा गाजतोय तसाच 11 वर्षापूर्वी सुंदर हत्तीचा मुद्दा प्रचंड गाजला होता. 1999मध्ये आसाममध्ये असलेला जन्मलेल्या सुंदर हत्तीला 2007मध्ये kolhapurमध्ये आणलं होतं. या हत्तीला kolhapurमधल्या ज्योतिबा मंदिरामध्ये दान करण्यात आलेलं होतं. या हत्तीला kolhapuraत आणण्याचं त्यावेळचे आमदार विनय कोरे यांची महत्त्वाची भूमिका होती. विनय कोरे हे यांनी हत्ती बिहारमधल्या सोनपूर येथून विकत घेतला होता. पण काही वर्षांनी प्राणीमित्र संघटनेने ज्योतिबाच्या मंदिरात हत्तीचा छळ होत असल्याची तक्रार त्याची मुक्तता करून प्राणी संग्रहालयामध्ये सोडावं अशी मागणी देखील उच्च न्यायालयाकडे केली होती. एप्रिल 2014मध्ये जेव्हा मुंबई उच्च न्यायालयाने हत्तीची सुटका करण्याचे निर्देश दिले तेव्हा कोरे यांनी हा निर्णय रोखण्यासाठी अपील दाखल केलं होतं, पण न्यायालयाने त्याचं अपील फेटाळून लावलं. त्यानंतर या हत्तीला कर्नाटकच्या बन्नेरघट्टा पार्कमध्ये सोडण्यात आलं. तिथं 2022 ते 22मध्ये त्याचं निधन झालं. सुंदर हत्ती हा kolhapurमधल्या ज्योतिबा मंदिराच्या पालखीचा मानकरी होता. ज्योतिबाचा मंदिराचं मराठा समुदायामध्ये विशेष महत्त्व आहे आणि ज्योतिबाला अनेक मराठा आणि कुणबी कुटुंबाचं कुलदैवत मानलं जातं. सुंदर हत्तीमुळे आमदार विनय कोरे यांचा ज्योतिबा मंदिराशी एक वेगळं नातं आहे. त्यांनी निवडणुकीपूर्वी अनेकदा अनेकदा ज्योतिबा मंदिराला भेट दिली आहे. तसं पाहिलं तर शाहूवाडीचे आमदार विनय कोरे हे लिंगायत समाजातून येतात. त्यांचा मतदारसंघ हा प्रामुख्याने मराठा आणि कुणबी समाजाचा प्राबल्य असलेला या पट्ट्यामध्ये येतो. पण विनय कोरे आणि त्यांच्या जनसुराज्य शक्तीला पक्षाला मराठा समाजाला मोठा सपोर्ट देखील मिळाला आहे. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोरे हे 53.94 इतके मते घेऊन विजय झाले होते. त्यांनी शिवसेनाचे मराठा उमेदवार सत्यजित पाटील यांचा पराभव केला होता. 2024मध्ये त्यांनी आपलं मताधिक आणखी वाढवलं. यावेळी विनय कोरे यांना 55.68 मते मिळाली. मुख्य म्हणजे त्यांनी एकदा सत्यजित पाटलांचा पराभव केला. विनय कोरे ही ओबीसी आहेत, पण त्यांनी मराठा बहुल क्षेत्रामध्ये निवडून येताना मराठा उमेदवाराला पराभूत करण्याचं काम केले. आता महादेवी हत्येच्या मुद्द्यावरील देखील तिथले नेते अशीच जातीय समीकरणं साधण्याचा प्रयत्न करण्याची शक्यता आहे.
या मुद्द्याला हात घालून या भागामध्ये ताकद असलेल्या जैन समाजाला आपल्याकडे आणता येतं असे इथल्या राजकीय नेत्याला वाटायला लागले. त्यामुळे सध्या महादेवीचा हत्तीचा मुद्दा चांगलाच तापलाय आणि आता यामध्ये पुढे काय होतं, महादेवीच्या हत्येला परत आणलं जातं का, यावरून राजकारण रंगणार का, हे पण अतिशय महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आणि सध्या पाहायला गेलं तर आज सकाळी जे वनतारा विभागाचे सीओ आहेत, सीओ देखील कोल्हापूरला चर्चेसाठी रवाना झालेत, पण त्यांना देखील पोलिसांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला तिथे विमानतळावरच त्यांना अडवण्यात आलेलं आहे. तुम्ही शिरोळला जाऊ नका, नांदणीला जाऊ नका, तिथेच थोडंसं वातावरण तापल्यामुळं तुम्ही नंतर पाठीमागे जावा, अशी मागणी देखील पोलीस अधिकाऱ्याकडून त्यांना सांगण्यात आलेली आहे. पण चर्चेतून मार्ग निघू शकतो का, तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडल्यास जे आपलं संभाजी अर्जुन तुरा यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.